आणि एकदम पुट्ट्यासारखा आवाज येईल बघा. कोकणात आल्यानंतर जर गरमीच्या दिवसामध्ये ज्या टायमिंगला करवंदाचा सीझन असतो त्या टायमिंगला जर कच्ची करवंद नाही खाल्ली तर गावाला येऊन तरी फायदा काय. आपलं करवंदाचं सार, करवंदाची कढी व्यवस्थित. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, कोकणात देखील आता गरमीचे दिवस जाणवू लागलेत, उष्णतेची झळ बसू लागले आणि अशा ह्या गरमीच्या दिवसात येणारा कोकणातील रानमेवा आज आपण काढणार आहोत. तसं आता आपण जाणार आहोत करवंद काढायला, पण तशी करवंद कच्चीच आहेत, पण ह्या कच्च्या करवंदाची आपल्याला recipe पण पाहायला मिळेल. आणि हे कुंब्याचं झाड आहे आणि ह्याची आपण आता पानं तोडायची आणि ह्याचा एक कोका बनवायचा. कोका म्हणजे कोन बनवायचा आणि त्याच्यामध्ये करवंद गोळा करायची. तर करवंद अजून काय पिकाला सुरू नाही झालेत, हिरवीच आहेत आणि ती हिरवी करवंद आता आपण काढणार आहोत. हे बघा कशी टपोरी टपोरी करवंद लागलेत, हे बघा. आता आपण जी पानं तोडली आहे तसं आता आपण कोका बनवूया. पण तर बघा, हे पान आपण असं फोल्ड करायचं आणि ह्या इथे आपला एखादा करवंदाचा काटा असतो. करवंद हे काटेरी झाड आहे आणि त्याच्यामधलं हा करवंदाचा असा एक काटा तोडायचा. असा करवंदाचा काटा तोडायचा आणि तो ह्या अशा पानामध्ये लावायचा. झाला आपला हा कोका तयार. कारण हे करवंद ज्या वेळेला आपण तोडतो त्यावेळेला त्याच्यामध्ये असा डिंक येतो, तो हाताला लागू नये म्हणून आपण एक कोका तयार करायचा. त्याच्यामध्ये अशी ही करवंद टाकत जायची.
तर आम्ही करवंद काढायला चालू केले. भरपूर अशी करवंद आहेत. बघा अशी घासाने धरलेले आहेत. टप्पुरी टप्पुरी करवंद. या करवंदाची चटणी करता येते, करवंदाचं लोणचं घालता येतं आणि पिकल्यावर तर छान लागतातच, त्याबद्दल प्रश्नच नाही. कोकणात आल्यानंतर जर गरमीच्या दिवसामध्ये ज्या टायमिंगला करवंदाचा सीझन असतो त्या टायमिंगला जर कच्ची करवंद नाही खाल्ली तर गावाला येऊन तरी फायदा काय? कारण ह्या गोष्टी तुम्हाला सहजासहजी मिळत नाही. विकत गेला तर गेलात तर काही मिळेल तुम्हाला दुनियेमध्ये, पण ही करवंद काढून खाण्यात जी मजा असते काटेरी झाडीतनं, ती मजा तुम्हाला कधी विकत नाही भेटणार. हे बघा काय करवंद लागले बघा एकदम घडाने. हां, आता आपण ही करवंद काढूया. मला तरी करवंदाची चटणी, करवंदाचं सार ह्या गोष्टी तर मला माहीत आहेत. जर तुम्हाला पण त्या व्यतिरिक्त जर काही करवंदाची recipe माहीत असेल तर त्या recipe ला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कशी टपोरी करवंद आहेत बघा, मस्तच. बघा आपल्याला खूप सारे भेटले आहेत करवंद. ही बघा, ही एक करवंदाची झाडी आहे आणि ह्याच्यावरती तुम्हाला तांबूस कलरची दिसत आहेत का, तर करवंदाचा रंग बदली होत चालला आहे, कारण करवंद पिकाला सुरुवात होणार आहे आता.
मला तरी वाटतं करवंदामध्ये दोन जाती आहेतच. म्हणजे ही एक छोट्या प्रकारची छोटी छोटी करवंद आहेत आणि आपण काढली ती मग अशी मोठी मोठी जात होती करवंदाची. त्याच्यामध्ये करवंदाची फळं ही मोठी दिसतात. ही बघा कशी झाड भरली आहे करवंदाने, मस्त. हे बघा, ही आहेत मोठ्या जातीची करवंद. मग अशी बघितलं आपण ती बारीक जातीची होती, ती वाढतच नाहीत, ती छोटीच राहतात. मंडळी बघा, ही अशी करवंद आहेत. आणि जर तुम्हाला ही जर करवंद वाटत असतील तर तुम्ही गैरसमज होते तुमचं, कारण ही करवंद नाही आहेत. ही आहे घोट्याची वेल आणि त्याला लागलेली फळ आहे ती. घोट्याची वेल म्हणजे एकदम बारीक अशी बघा, ही अशी बारीक वेल असते आणि त्याला असे बारीक करवतीसारखे काटे असतात. अंगाला लागलं तर अंग फाडून निघतं. त्याची ही फळं आहेत आणि ही आहेत ती बाजूला ती करवंद आहेत. छान सुरेख अशी फळं लागलेत. मंडळी आता हे पण एक वाळवीचा प्रकार आहे. बघा कसा वारूळ बांधलं आहे, त्याच्यामध्ये वाळवी असते, वाळवी मुंगी असं असतं. आणि त्याच्यानंतर त्या गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये साप राहतात आणि ते वारूळ सापाचं म्हणून समजलं जातं, पण ॲक्च्युली असतं ते वाळवीचं आणि मुंग्यांचं देखील असतं. तर मंडळी तुम्हाला हे जे समोर दिसतंय तो एक माशीचा प्रकार आहे आणि त्याला तुंगसाड म्हटलं जातं. आणि हे माशीचं ते घरटं आहे. चावल्यावर अगदी वेदना भरपूर येतात. आता हे थोडं फुटलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, असं आतमधनं पण त्याला कसे कप्पे असतात बघा, एकावर एक एकावर एक असे थर असतात आतमध्ये. असा प्रकारचा त्यांचा छत्ता असतो, त्यांचं घरटं म्हणा अगोदर. आणि त्याला असे आतमध्ये बारीक बारीक कप्पे असतात ज्यामध्ये ते अंडी घालतात आणि त्यांच्या पिल्लांची वाढ करतात. आता माशी तर इकडे नाही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा कशा प्रकारे त्यांनी आपलं घरटं बनवलं ते.
पाहता हे पाहता तुम्हाला मी जवळून दाखवतो. हे बघा, हे अशा प्रकारचा त्यांचा छत्ता आहे आणि एकदम पुट्ट्यासारखा आवाज येईल बघा. कशा प्रकारची त्यांची कारागिरी आहे बघा. आणि हा बघा, हा त्यांचा पोळा आहे, त्याच्यामध्ये अशा खाचा खाच्यामध्ये ते अंडी घालतात आणि त्यांच्या पिल्लांची वाढ करतात. आणि तुम्हाला जर असं कुठे घरटं दिसलं ह्या माशांचं, याला तुंगसाड म्हणतात आणि आमच्या साईडला, तुमच्या इथे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर अशा प्रकारचं तुम्हाला जर कुठे तुंगसाडचं असं अशा प्रकारचं तुम्हाला कुठे घरटं दिसलं तर त्याच्या जवळ देखील जाऊ नका आणि दगड मारून तोडण्याचा प्रयत्न चुकूनही करू नका, कारण ह्या माशा पाठ सोडत नाहीत आणि एक एक डंक त्याचा खतरनाक असतो. जवळपास 2-2.5 इंचाची एक माशी असते ती. आपण जी करवंद आणली त्याच्यात आपण आमटी बनवणार आहोत. त्यासाठी काय काय लागणार आहे का?
10-12 ओली मिरची,
हां,
4-5 ह्याच्या लसणीच्या पाकळ्या, तो ओलं खोबरं आणि करवंद,
लसणीच्या पाकळ्या, खोबरं ओलं, करवंद. आता मिक्सरमध्ये करवंद टाकून ती व्यवस्थित वाटले. त्याच्यामध्ये आता आपण लसूण,
लसूण, मिरची,
मिरची आणि ओलं खोबरं,
मीठ,
वरना काय टाकायचं? मीठ.
थोडंसं चवीपुरतं मीठ
मीठ टाकायचं.
टाकून दाखवते. वाटण.
आता मीठ टाकलं थोडंसं चवीनुसार. आणि आता हे वाटण आता आपण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा ग्राइंड. आता आपण भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये आता लसणीच्या पाकळ्या टाकणार, तेल व्यवस्थित गरम झाल्यावर,
कढीपत्ता,
आणि कढीपत्ता,
राई,
थोडीशी राई, आणि थोडंसं हिंग जे वाटप लावलं आहे ते आता आपण ह्याच्यात टाकायचं.
टाकते. थोडं परत अजून पाणी टाक.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित त्याला उकळी आली का गॅस बंद करायचा आणि जेवणाबरोबर ही करवंदाची कढी खायला घ्यायची. आपलं करवंदाचं सार, करवंदाची कढी व्यवस्थित उकळी आलेली आहे त्याला. आणि अशा प्रकारे करवंदाची कढी, करवंदाचं सार आपलं तयार झालेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.